माझ्याकडं बारा एकर शेती आहे. तर मी सुरुवातीले अ, पूर्ण रासायनिक शेती करायचो. तर पहिल्या वर्षी मी एकच एकर अ, प्रयोग केला आणि त्या एका एकरामध्ये हळद घेतली. तर हळद घेतली तर हळदीमध्ये मला रासायनिकपेक्षा तीन ते चार क्विंटलाचा अ, उत्पन्न अधिक आलं. मग दुसऱ्या वर्षी मी जास्त शेती केली. असं करता करता मी आता पूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे वळलो. मला तर वाटते की बा शेतक पूर्ण शेतकऱ्यांना अं, सेंद्रिय शेती शेतीकडे वळायला पाहिजे. एक तर खर्च कमी होते, विषमुक्त अन्न तयार होते आणि ते आपल्या कुटुंबासाठी चांगलं होते. आपण दवाखान्यात जे बिमाऱ्या येऊन जे दवाखान्याचे बिलं भरण्यापेक्षा इकडं आपण थोडंसं पोतं दोन पोते कमी झालं त्याच्या समाधान मानायला पाहिजे. माझं नाव खंडू किसन खोरणे, राहणार शिरपूर जैन, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. माझ्याकडं बारा एकर शेती आहे. तर मी सुरुवातीले अ, पूर्ण रासायनिक शेती करायचो. त्यानंतर अ, मी एक अ, पाळेकर साहेबाचं शिबिर करून त्याच्यातून मार्गदर्शन घेतलं आणि दोन हजार सोळापासून मी सेंद्रिय शेतीकडे वळलो. तर पहिल्या वर्षी मी एक एकरच शेती केली, तर मला त्याच्यात खूप मोठा चमत्कार वाटला. मग मी असं थोडी थोडी दुसऱ्या वर्षी चार एकर केली, नंतर सहा एकर, अशी तीन वर्षात मी पूर्ण शेती सेंद्रिय शेतीकडे वळलो. त्या सेंद्रिय शेतीकडे वळल्यामुळे एक तर आपला खर्च वाचला आणि जमिनीचे अ, चांगली सुधारणा झाली आणि विषमुक्त अन्न मिळून राहिलं आपल्या घर घरच्या कुटुंबासाठी. तर पहिल्या वर्षी मी एकच एकर अ, प्रयोग केला आणि त्या एका एकरामध्ये हळद घेतली. तर हळद घेतली तर हळदीमध्ये मला रासायनिकपेक्षा तीन ते चार क्विंटलाचा अ, उत्पन्न अधिक आलं. मग दुसऱ्या वर्षी मी जास्त शेती केली. असं करता करता मी आता पूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे वळलो. आत्तापर्यंत मी हळद, तूर, सोयाबीन, उडीद, मूग अ, हे अशा प्रकारचे शे अ, पिकं घेतले. तर सेंद्रिय शेती करायचं जर म्हटलं तर आम्ही शेतावरच स्वतः सेंद्रिय शेतीच्या जे निविष्ठा लागतात तर त्या पूर्ण आम्ही इथं शेतावरच तयार करतो. जीवामृत तयार करतो, डिकम्पोजर तयार करतो, अ, गोकृपा अमृत ते चालू आहे आमचं. नंतर गांडूळ खताचे किटा लावेल आहेत, ती गांडूळ खत तयार करतो. हे कीटकनाशक म्हणून दसपर्णी अर्क, आपले झा दहा झाडाचा पाला आणून ती तयार कीटकनाशक म्हणून तयार करतो. एन्झाईम बिन म्हणजे आपलं टॉनिक म्हणून एन्झाईम तयार आहे आमच्याजवळ, एन्झाईम लावतो.
नंतर अंड्याचा अमिनो आम्ल, हे असे बरेच आम्ही निविष्ठा शेतावर तयार करतो आणि त्याच्यापासून आम्ही फवारण्या वगैरे हे करतो. वीस गुंठे मी अं, जांबाची बाग लावली तर ते त्यातले झाडे झाडं काही आले नव्हते तरी ते मी पंधरा हजार रुपयाला विकली गेली, बागवानाला विकल्या गेली. तर बागवानाचे रिपोर्ट असे आले की जे गिऱ्हाईक होते ते जे पहिले बाकीचे फळबाग फळं विकत होते त्याच्यापेक्षा आपल्या फळाला एक तर गोडी आणि चमक असा म्हणजे चांगलाच नवल विशेष वाटलं गिऱ्हाईकाले. तर ते आता बी त्याचा विचार आहे की पुढच्या वर्षी आम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही देऊ नका. मी रासायनिक अ, शेतीत जवळपास तीस वर्ष केली. त्यानंतर अ, हे सेंद्रिय शेतीचं थोडंसं माहीत झालं की बुवा ह्या बिमाऱ्या व्हायला लागल्या, रासायनिकनं शेती खराब व्हायला लागली, तर मग मी थोडंसं वळलो याच्याकडं. या ब- सहा वर्षापासून मी सेंद्रिय शेती करायला लागलो, तर मला खूप मोठा चांगला अनुभव वाटायला लागला आणि आमच्या घरच्या पूर्ण कुटुंबात बिन फरक असा वाटला की बिमारीच्या हिशोब जे जे बिमारी येतात तर त्याचा पण फरक वाटायला लागला. कारण सर्व लोकांच्या मनात की रासायनिक शिवाय पिकत नाही, तर मी फक्त खूप मोठा छातीवर गोटा ठेवून मी एक एकर शेती केली, तर त्याच्यात मला चांगला अनुभव आला. त्याच्यामुळं मग मग पुढं वाढत राहिलो. तर मी जे मग पाळेकर साहेबाच्या शिबिरातून माहिती घेतली, पुस्तकातून वाचून मी सेंद्रिय शेती वाढवली. तर आता आमचे शेजारी गिजारी दुसऱ्या वर्षीपासून तेही तयार झाले.
मी दोन हजार सतरापासून शेती करतो, सेंद्रिय शेती करतो. <clears throat> जीवामृत, गोकृपा अमृत असं करून मी म्हणजे फळभाग बी घेतला, गाजर हे ते सगळ्यासाठी तेच वापरतो जीवामृत. हे गीर गाय आणली, मग त्यानं जसे आणले होते तशी गीर गाय बी आणली. बाकीचे जे केमिकल होते ते पूर्ण बंद केले आणि त्याच्यानं कसं एक तर तब्येतीच्यात बी फरक पडत जाय आणि पैसा जात जाय. आता कसं की आमच्या भाजीपाल्याले याले दूर दूरून मागणी या लागली. समजा आमच्या गाजराला बी मार्केटच्या पेक्षा जास्त भाव या लागला <clears throat> आणि एक तर खर्च कमी व्हावा लागला. अशानं आमचे म्हणजे त्याच्यात गोडीचं अलग आहे. समजा पपयात गोडी अलग आहे, या गाजरात, जांबात, निंबात याची क्वालिटी अलग असल्यानं बरेचसे कास्तकार इथून नेतात आणि आम्ही या डांबर रोडवरच विकतो टरबूज हे ते, तर दुसऱ्या प्यात चांगली क्वालिटीत विकल्या जातं, जसं भाव बी जरा योग्य भेटते. रासायनिकच्या गाजराले आमच्या इथे सध्या बारा रुपये भाव आहेत, माझ्या गाजराले वीस रुपये किलोनं मागणी आहे. ते बी बाजारात नेलं की दहा मिनिटातच गाजर माझं खलास होते, काऊन की लोक एकदा असं खाऊन पाहतात की ती पुरी वीस किलोची पन्नी घेऊन जातात आणि बाकीच्या गाजराला कसं क्वालिटी नसल्याने तिथलं घेत नाहीत ते. असं आहे ते. शेती करायचा उत्साह वाढला का आम्ही म्हणजे सगळे घरचे माणसं हे ऑर्गॅनिकच करतो. बाकीच्या बी काही सांगतो की बा तुम्ही ऑर्गॅनिकच शेती करा म्हणून. खर्च बचा लागला आपला, मालाची क्वालिटी या लागली, पुन्हा घरच्या माणसाची तब्येत चांगली राहली, एक तर शुगर नाही काय नाही, त्याच्यापासून पुन्हा गाईचं दुधा घरचं दूध बी भेटा लागलं आणि गोमतीर हे शेतीसाठी वापरायला कामी लागलं. त्याच्या त्याच्यानं आम्ही ढोराकडं बी वळलो नाही तर बरेचसे लोक असे की बा जनावरं बी पाळत नाहीत. तर हे काऊन की सेंद्रिय शेतीले जनावराशिवाय शेती होतच नाही सेंद्रिय शेती. आणि म्हणून ते आम्ही सगळं घरी निविष्ठा बी घरी तयार करायला लागलो. येस नाईल सगळं आम्ही घरी तयार करायला लागलो. आणि आम्ही होता सर जे फळबाग आहेत तर हातानं शिकतो, इथे रोडवर विकतो. त्याची क्वालिटी पाहून लोक काही इथून नेतात. असं जरा जरा सगळेच फळबाग करायला लागलो म्हणून आम्ही सगळं चिया लावगड हे हळदीचं पीक हे सगळंच पीक घ्यायला लागलो आम्ही जरा.
माणसाला जर आवड असली तर ते कितीकही कठीण असलं तर त्याच्यातून निघून जाते. तर मला म्हणजे सुरुवातच म्हणजे एका वर्षाच्या अगोदरच आवड झाली ती निर्माण. तर मला म्हणजे काहीच वाटलं नाही, पण मी बाकीच्या लोकांना सांगलं त्याला अवघड वाटत जाईल. तर मला खूप आनंद आहे शेती करताना. म्हणजे हे जे निविष्ठा बनवायचे आहे ते तर याच्यात खूप मोठं मला आनंद वाटते, करावंच वाटते असं. बाकीच्या याले मग थोडंसं कटाळा येते, पण करा लागले तर ते आमचे शेजारी गिजारी. समजा एक महिनाभर जर पाणी नाही आला, पाऊस नाही आला, तर ती ही आपली सेंद्रिय शेती दम काढते पी पीक, सेंद्रिय शेतीतलं पीक, कारण ते ओलावा धरून राहते. आणि रासायनिक रासायनिक शेतीतलं दहा ते बारा दिवसात असं ऊन धरून कुमजून असे वाळून जाते. ते हे अनुभव आम्ही पाहिलेला आहे. पुन्हा वातावरणात काही बदल जर झाला तर सेंद्रिय शेती थोडीशी त्याले म्हणजे संकट आलं की कसं माणूस उभं राहते तशी ही ताण सहन करते. उत्पन्न आम्हाला कमी दोन तीन पोते कमी जरी झालं तर त्याच्या मागाला खर्च कमी झाला आमचा आणि जमीन सुपीक बनायला लागली, जमिनीचा कर्ब चांगला यायला लागला. तर मागच्या वर्षी माझी हळद होती चार एकर, तर चार एकरामध्ये पंच्याऐंशी क्विंटल हळद झाली, तर म्हणजे वीस बावीसचा ॲव्हरेज. रासायनिकमध्ये बिन अठरा वीसचाच येत जाईल, तर मग हे बिन तेच यायला लागला. तर कसं कोणी म्हणते पन्नास येते का चाळीस येते, तर शेती पाहून येते. शेती जर चांगली असली चांगल्या क्वालिटीची तर त्याला चाळीस क्विंटल बी येऊ शकते एखाद्याला, पण आपली वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत आपला ॲव्हरेज आलेला आहे.
म्हणजे गॅरंटी नाही ना. आपण जर हे असं ठेवलं बेण्यासाठी तर बेणं विकल म्हणून काही सांगता येत नाही ना एवढं.
आणि याच्यात जास्तीत जास्त पंधरा वीस हजार रुपये एका एकराला आम्हाला या सेंद्रियमध्ये खर्च येते.
आणि मग नाही विकलं गेलं तर ते पावसाळ्यात ते उकडणं आणि जर फवारणी केली तर याचे पदछिद्र खुले होतात.
रासायनिक मला जवळपास बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च येते.
हे खुले झाल्यामुळे.
मला तर वाटते की बा शेतक पूर्ण शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती शेतीकडे वळायला पाहिजे. एक तर खर्च कमी होते, विषमुक्त अन्न तयार होते आणि ते आपल्या कुटुंबासाठी चांगलं होते. आपण दवाखान्यात जे बिमाऱ्या येऊन जे दवाखान्याचे बिलं भरण्यापेक्षा इकडं आपण थोडंसं पोतं दोन पोते कमी झालं त्याच्या समाधान मानायला पाहिजे. तर प- शेतकऱ्यांना आपल्या सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजेत असे आपले विचार आहेत.